आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि मी हळू बोलते आहे कारण मंदार आणि मुंबईवरून श्री पण आला आहे, तर ते दोघे झोपले आहे. आणि आज मी जेवणमध्ये ना, आता तुम्ही सांगेल जेवण अजून झोपले आहे नाही, कारण आज सोमवार आहे आणि सोमवारची लाईट जाते, म्हणून पटकन वाटून घेते आणि मग जेवण तर उशिराच करणार. अजून सोमवारचा बाजार पण असतो, तर मार्केटला पण जायचं आहे. तर मी ना सकाळीच उठून, मी सात वाजता उठते, सकाळी उठून हे काजू भिजत ठेवलेले आणि हे दही, आणि काजू आणि दही पटकन मिक्सरला लावून घेते. तर हे बघा, एवढे काजू घेतले, पंधरा वीस सारखे घ्यायचे. हे थोडं अर्धा तास तरी भिजत ठेवायचे, माझा एक तास झाला. आणि हे दही आहे, ते दही थोडंसंच आहे, आता जेवढं आहे तेवढं मी टाकते. हे मिक्सरला लावून घेते. हे आता मी मिक्सरला लावून घेते, कारण आमच्या इथे सोमवारची लाईट जाते, ती संध्याकाळी येते. पहिला तर सकाळी आठ वाजताच जायची, अजून आता पावणे नऊ वाजले, अजून गेली नाही नशीब. तर पटकन वाटून घेते आणि मग जेवण आरामात करूया. आधी वाटून घेते. आता ह्याची रेसिपी तुम्ही नंतर बघा. चला बाय. हे बघा, असं मस्त जाड मलाईसारखं टेक्स्चर आलं आहे. मी बाजारात वगैरे जाऊन आली आणि बघितलं लाईट गेली, आता काळोख आहे. तर मी दाखवते आज मी काय बनवते, काजू पनीर मसाला. तर त्याची रेसिपी दाखवते, चला. काप कांदा आणि टोमॅटो कापून घेतला आहे. इथे हे काजू फ्राय करून घेणार, पनीर ही साय आहे मलाई, आणि हे जे सकाळी मी काजू आणि दही हे करून घेतलेलं आहे ना, मिक्सरला लावून घेतलं ते आहे. आणि मी इथे दाल फ्राय म्हणजे दाल तडका बनवला आणि जिरा राईस. चला आता आपण भाजी बनवूया. तर आता ना मी ह्याच्यात तूप टाकते, कढई मस्त तापली आहे आणि तुपात हे फ्राय करून घेते आणि काजू. हे थोडेसे गोल्डन झाले ना की काढून घेते, लाईटमुळे काळोख. आणि हा बघ कुठे बसलाय, इथेच बसतो बारीवर किंवा इथे.
हे बघा, काजू काढून घेतले. आता मी पनीर टाकते. हे पण असंच गोल्डन करून घेते. जास्त हलवले की तुटणार. आता मला लेट होते, एक वाजला, म्हणून जिरा राईस डायरेक्ट कुकरातच बनवते. तूप टाकून, तूप पण संपलं आहे. आतमध्ये जिरा टाकूया आणि परतून घेऊया. मग दोन शिट्टी मारली की जिरा राईस तयार. तर हे बघा, हे सगळे खडे मसाले टाकून घेते. एक इलायची, आता मी एक कांदा टोमॅटो आणि एक अशी उभी मिरची टाकून घेते. आणि आलं लसूणची पेस्ट पण टाकायची आहे. आता थोडंसं मीठ टाकते आणि आला लसूणची पेस्ट. त्याच्यात मिरची आणि कोथिंबीर आहे म्हणून ग्रीन कलर. बघा, मस्त मॅश झाला आहे. आणि आता मी पेस्ट टाकते. ही मी सकाळी काजू आणि दहीची केली होती ना, ती पेस्ट आहे. आता मी हे लाल तिखट टाकते. हा काश्मीरी मसाला आहे, काश्मीरी मसाला, थोडासा गरम मसाला आणि हे धना जिरू पावडर, थोडीशी हळद. ॲक्च्युली मी विसरले, मला कांदा टोमॅटोमध्ये टाकायला हवं होतं. आणि हे बघा, मस्त बॉईल झाला आहे. आता इथे मी हे काजू आणि पनीर टाकते.
काय माहीत कशी होणार, पहिल्यांदा बनवते. आणि ही मलाई पण टाकूया जी मी सकाळी काढून ठेवलेले. आणि कोथिंबीर. आणि मंडळी हे थोडंसं मी पनीर ठेवलं होतं ते आता ना मी ह्याच्यात असं करून टाकून देते. तर मंडळी पहिल्यांदा काजू पनीर मसाला बनवते आहे. माझा थोडा आवाज, कारण मला खोकला झाला आणि मला ताप येतो आहे म्हणून मी हळू बोलते, दुखते आहे. चला थोडी वेळ आता ठेवते, अजून चपातीचं पीठ मळते. हे बघ, अरे अरे चमचा ठेवला.
काय ह्याच्यात?
काजू पनीर मसाला. असं नको करू, बाहेरच्या सारखं नाही होईल.
वा. पण ते असं ते तिखट करतात तसं नाही.
आता हे तिखट असते, गोड असते.
ते नाही माहिती मला. मी पनीर खातो ना, पनीर मसाला.
पनीर मसाला आहे, काजू पनीर मसाला.
ओके, चांगले आले
थांब आता मी ना पी तर मंडळी आता इथे मी पराठा करते पनीरच्या भाजीसोबत आणि आजीला चपाती केली, कारण की तिला हे नाही पराठा नाही जमत. आता मी आजीला जेवण वाढते. आजीला काजू नाही देत कारण की तिला दात नाही आहे, म्हणून आजीला बघून बघून पनीरच देते. आणि हे बघा आमची दाल तडका आणि जिरा राईस, पनीरची भाजी आणि परोठे. हे बघा आजीच्या ताट रेडी आहे भाजी दाल. हिला साधा भात बनवला आणि चपाती. आता आजीला जेवण देऊया. चला
दाल तडका, पराठा, जिरा राईस.
जिरा ना उशीर झाला म्हणून डायरेक्ट कुकरातच केला. बघा भात तुला केवढा हवा.
बस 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 बस.
हे बघ ही भाजी
आणि आता हे तिथे
तो तिथेच बसलेला असतो माऊ, माझा बाप तू.
त्याच्यात घाल माऊ.
तुला परत आता काजू शोधून शोधून देऊ ना.
नको, मी काजू घेईल दुसरे. चला, धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
बघा आता.